नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. लग्नाचे आमिष दाखवून युवतीवर अत्याचार, तिघांवर शहापूर पोलिसात गुन्हा. लग्नाचे आमिष दाखवून युवतीशी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवल्याप्रकरणी शहापूर पोलिसात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतीक दिनेश नगरकर वय 25, रजनी महेश नगरकर दोघे राहणार योगाश्रम शहापूर व आत्या मुन्नी पूर्ण नाव माहिती नाही अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी पीडित युवतीने फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, मूळची बिहारची असलेली युवती सध्या शहापूर परिसरात राहण्यास आहे. तिला प्रतीक नगरकर याने लग्नाचे आमिष दाखवत सप्टेंबर 2023 पासून फेब्रुवारी 2024 पर्यंत वेळोवेळी शहापूर, कल्याण, खोतवाडी या ठिकाणी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर रजनी नगरकर व आत्या मुन्नी यांच्याकडून पीडित युवतीला आमच्या मुलाला सोडून जा, नाहीतर तुम्हा बघून घेईन, जिवंत ठेवणार नाही अशी धमकी देण्यात आल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. याबाबत अधिक तपास पोलीस करीत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.